पुढील राजकीय बातमीकडे. बातमी मुंबईतून, कारण मुंबईतील वीस जागांवर आज ठाकरे गटानं दावा केला. आजच्या महाविकास आघाडीच्या बैठकीत ठाकरे गटानं दोन्ही पक्षांसमोर हा प्रस्ताव ठेवलेला आहे. तर अणुशक्ती नगरच्या जागेवर तीनही पक्षांनी दावा केला. उर्वरित जागा दोन्ही पक्षात विभागण्याचा ठाकरेंचा प्रस्ताव होता. तर शरद पवारांकडून सात, काँग्रेसकडून चौदा जागांचा प्रस्ताव ठेवण्यात आलेला आहे.
तुम्हाला कोण माहिती देतं मला माहीत नाही, पण हे आम्हाला सगळ्यांनाच माहिती आहे की मुंबईत शिवसेना ही हा मोठा भाऊ असेल. ह्याच्याबद्दल काय म्हणजे आमचा आक्षेप घेण्याचं काही कारण नाही. जे सत्य ते सत्य.
तर आपण बघतोय उद्धव ठाकरे यांनी मुंबईमध्ये वीस जागा मागितलेल्या आहेत. तसा प्रस्ताव त्यांनी महायुती पुढे ठेवला आहे, महाविकास आघाडी पुढे ठेवला आहे. शरद पवारांनी सात जागा तर काँग्रेसकडून चौदा जागांची मागणी करण्यात आलेली आहे. आता छत्तीस जागांपैकी महाविकास आघाडीमध्ये कोणत्या पक्षाला किती जागा मिळतात हे पुढच्या चर्चेअंती ठरणार आहे.